विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामागील विनोद वाईन शॉप हटवण्यात यावं या प्रमुख मागणीकरिता 18 जानेवारीपर्यंतची मुदत आझाद समाज पार्टीकडून प्रशासनाला देण्यात आली होती. मात्र मुदतीपूर्व वाईन शॉप हटवण्यात न आल्यानं आक्रमक झालेल्या आंबेडकरी अनुयायांकडून विनोद वाईन शॉपची पाटीची तोडफोड करण्यात आली आहे. पाटीची तोडफोड करूनही विनोद वाईन शॉप स्थलांतरित न झाल्यास 26 जानेवारीला पालकमंत्र्यांना झेंडा फडकू न देण्याचा इशाराही आंदोलक कार्यकर्त्यांनी प्रशासनाला दिला आहे.
तुमचा मानाचा जय भीम यांनी या आव्हानाला प्रतिसाद देत या जातीयवादी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अनधिकृत म्हणणाऱ्या विनोद वाईन शॉपच्या मालकाच्या त्या दुकानाला फोडलेलं आहे. आज फक्त दुकानाचे बोर्ड फोडलं गेलेलं आहे. जर हे दुकान उघडं दिसलं तर दुकान आतून बाहेरून सगळीकडे फोडलं जाईल.
आक्रमक झालेल्या आंदोलनकर्त्यांना पोलीस प्रशासनानं ताब्यात घेत शहर पोलीस स्टेशन येथे आणले आहे. या प्रकरणी पुढील कायदेशीर कारवाई पोलीस प्रशासन करत आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामागील विनोद वाईन शॉपचे अनधिकृत असल्याचा आरोप करत ते हटवण्याची मागणी आझाद समाज पार्टीकडून करण्यात आली होती. मात्र दिलेल्या मुदतीत वाईन शॉप हटवण्यात न आल्यानं आक्रमक झालेल्या आंदोलनकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ घोषणाबाजी करत विनोद वाईन शॉपच्या दुकानाची पाटीची तोडफोड केली आहे. या आंदोलनामध्ये आंबेडकरी अनुयायी व आझाद समाज पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी असल्याचं दिसून आलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या मागील बाजूस विनोद वाईन शॉप सुरू झाले तेव्हापासून विविध आमच्या आंबेडकरी संघटना असतील, पक्ष असतील, कार्यकर्ते असतील, विविध पक्षाचे नेते असतील, यांनी या बाबतीत वेळोवेळी सरकारला निवेदन दिलेले आहे. 2023 उजेडाप्राव येतो, याच्यावर कुठलीही दखल घेतली गेलेली नाही. याउलट विनोद वाईन शॉपचे मालक गलानी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हाच अनधिकृत आहे असं वारंवार प्रशासनाला आयुक्तांना लेखी सांगतात. आमची तीव्र मागणी आहे की त्यांच्यावर सगळ्यात पहिले अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करावा. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे असलेलं हे विनोद शाही वाईन शॉप हे तात्काळ आजपासून बंद ठेवावे आणि त्याला तात्काळ 5 दिवसाच्या आत खाली करायला लावावे. जर हे बोर्ड फक्त आता फुटलेलं आहे, जर यांनी वेळीच लक्ष दिलं नाही तर याच्याहून जर बिकट परिस्थिती निर्माण झाली त्याला पूर्णतः आंबेडकरी समाज जबाबदार नसून प्रशासन आणि विनोद वाईन शॉपचे मालक जबाबदार राहतील. येण्या काळामध्ये जर 5 दिवसाच्या आत यांनी कुठली भूमिका घेतली नाही तर 26 जानेवारीला पालकमंत्र्यांना आम्ही झेंडावंदन करू देणार नाही आणि याच्याहून तीव्र आंदोलन केले जाईल, एवढं प्रशासनाने लक्षात घ्यावे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.